बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांना त्रस्त करतायत चोर. दरम्यान भुरट्या चोरांमुळे शेतकरी त्रस्त झाले असून शेती उपयोगी वस्तू आणि साहित्य हे चोरटे लंपास करतायत आणि पोलिसांच्या निष्क्रियतेचा शेतकऱ्यांकडून निषेध करण्यात आलेला आहे. त्रस्त शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन केलंय.
माझं नाव समाधान सुखदेव पारदे, राहणार महासिग्नल, गावरान गाय पांढऱ्या कलरची, अंदाजे 25,000 रुपयाची होती.
चोरी कुठून गेली?
या रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान गेली आपल्या घरासमोर.
आज रोजी पोलीस स्टेशन बीबी येथे परिसरातील गावातील बरेच नागरिक त्यांचे गोधन चोरीला जात असल्याबाबत तक्रार घेऊन आलेले होते. त्यांना आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आजपासनं जिथे जिथे अशा प्रकारचं गोधन चोरीला जात आहे अशा ठिकाणी आपण डायरी ठेवून रात्रीचे आपले पोलीस अंमलदार तिथे वेळोवेळी चेक करणार आहेत. आणि मी आपणा सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे.